हे असं कसं काय होऊ शकतं? त्यानंतर ताज लँडसँडमध्ये,
Taj Palace.
हा ताज पॅलेसमध्ये, हा ताजमध्ये जस्टिस सूर्यकांत यांचा मुक्काम होता, तेव्हा त्यांच्या भेटीसाठी एकनाथ शिंदे बराच काळ तेथे उपस्थित होते, म्हणजे भेट मिळावी म्हणून.
Taj Palace.
ज्यांचा खटला ज्या न्यायमूर्तीसमोर सुरू आहे त्यांना भेटणं, त्यांच्यावर राजकीय प्रभाव टाकणं हेच जर चालणार असेल तर या देशाच्या न्यायव्यवस्थेवरील उरला सुरला विश्वास उडून जाईल. आम्हाला तारखांवर तारखा का मिळतात आणि आम्हाला न्याय का मिळत नाही हे काल पुन्हा एकदा सिद्ध झालं. पुन्हा त्या न्यायमूर्तींचा सत्कार कोणी केला तर त्या जे पार्टी आहेत या खटल्यामध्ये, अजित पवार आणि शिंदे, जस्टिस सूर्यकांतना काहीतरी वाटायला पाहिजे होतं की हे संविधानाच्या विरोधामध्ये, यांचा खटला माझ्यासमोर चालू आहे आणि मी त्यांच्याकडून सत्कार स्वीकारतोय, हा काय प्रकार आहे? जस्टिस सूर्यकांत हे जर संविधानाचे पहारेकरी असतील तर त्यांनी अशा प्रकारचं वर्तन करणं हे कोणत्याही नीतिमत्तेत बसत नाही. काल ते भाषणात काय म्हणाले justice Suryakant? Justice delay
Not justice destroy.
Is justice denied?
Not
is not only justice denied but justice destroyed.
destroy.
बरोबर? मग तुम्ही जस्टिस डिस्ट्रॉय केलात ना आमचा. अशा प्रकारे तुम्ही जो वारंवार शिवसेनेवरती अन्याय करताय बाळासाहेब ठाकरेंच्या, तुम्हीच सांगितलं आहे जस्टिस डिस्ट्रॉय. मग जस्टिस डिस्ट्रॉयचं प्रायश्चित जस्टिस सूर्यकांत घेणार आहेत का? जस्टिस सूर्यकांतना भविष्यात राजकारणात यायचं आहे, माझी माहिती आहे, बरं. आणि त्यासाठी ते राजकीय पक्षांशी लागेबांधे ठेवत आहेत. एखादा न्यायप्रिय न्यायमूर्ती असता तर त्यांनी एकनाथ शिंदेला तिथून किंवा अन्य राजकारणात तिथून हाकलून दिला असता, पण त्यांनी सहजतेनं तो सत्कार स्वीकारला राजकारण्यांच्या हातून, अत्यंत सहजतेनं एअरपोर्टवरचं स्वागत स्वीकारलं. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. धन्यवाद.
तर मग राजकारणात कोणत्या पक्षाकडनं यायचं तुमच्या?
खटल्या संदर्भात भाकरी फिरवली जात आहे का? खटल्या संदर्भात भाकरी फिरवली जात आहे का?
कळेल तुम्हाला.
खटल्या संदर्भात भाकरी फिरवली जात आहे का?
बघू ना, भाकरी फिरवली जाते की
ठाणे
या
भाकरी करपते आहे.
जिल्ह्यामधून
सगळ्या भेटींचा परिणाम निर्णयावरती पाहायला मिळेल का?
ठाणे जिल्ह्यात
जसं
गेले 3 वर्ष तो निर्णयाचा परिणाम दिसतोय ना आम्हाला. इतके मुख्य न्यायाधीश बदलले पण आम्हाला न्याय मिळत नाही, कारण न्यायव्यवस्था अमित शहाच्या अंगठ्याखाली चिरडली गेली. हे सगळे अमित शहाची माणसं आहेत.
चंद्रपूरचे नगरसेवक
सर, इम्तियाज जलील यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे.
आता
मातोश्रीवरती येणार आहेत.
फक्त मुंबई
ठीक आहे, ते पक्षाचं आहे.
30 30 लाख
आप हिंदी में बोले, क्या है?
फक्त सर, इम्तियाज.
कोटी, 30 कोटी, 30 लाख कोटीचा.